नमस्कार, मी Kirtis recipe परत एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत तिळाचे लाडू कसे बनवायचे तर सांगणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी वाटीच्या प्रमाणात साहित्य सांगत आहे. एक वाटी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. आता सर्वात अगोदर आपल्याला एक कप शेंगदाणे जे घेतलेले आहेत तर ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं एक लक्षात ठेवायचं, पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. पूर्ण रेसिपी होईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. आता शेंगदाणे आपल्याला एकदम असे खरपूस रंगाचे, म्हणजे एकदम असे मंद गॅसवरच एकदम असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत तर ते आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी तीळ घालायचे आहेत. आता हे तीळ मी घरचे तीळ घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे दुकानातले जर पॉलिशचे तीळ असतील तर तुम्ही ते घेतले सुद्धा घेतले तरी सुद्धा चालेल, पण आता हे माझ्याकडे घरचेच तीळ आहेत. थोडेसे असे काळसर दिसतात, एकदम सफेद पांढरे नाहीत, पण घरच्या तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी किंवा तिळाची चिक्की किंवा तिळाची पापडी, तर मी तिळाच्या पापड्या पण कशा बनवायच्या, तर तीळ आणि गूळ घालून तिळाची पापडी कशी बनवायची तर लवकरच रेसिपी ती पण तुमच्याशी शेअर करणार आहे. आता इथं शेंगदाणे थंड करायला ठेवलेले होते आणि तीळ पण मी मंद गॅसवरच चांगले भाजून घेतलेले आहेत आणि तीळ पण थंड होण्यासाठी एका ताटामध्ये ठेवलेले आहेत. थोडेसे ताटामध्ये असे पसरून ठेवायचे. आता तोपर्यंत बघा हे शेंगदाण्याचं हे टरकल आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते मंद गॅसवर आपण जवळपास दोन तीन मिनिट भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे अगदी हातावर हलकसं असं चोळलं की त्याचं टरफल निघून जातं. तर मी ते त्यातलं टरफल हे काढून घेतलं आणि आता आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरला अगदी आबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तिथं मी मिक्सरला शेंगदाणे थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. आता इथं पॅनमध्ये बघा एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे.
आणि याच्यामध्ये आता एक चमचा तूप घालायचा आहे. तर तूप घालताना काय झालं ते व्हिडिओ दाखवण्यात आलेलं नाही. तर अगदी पोहे खायचा एक चमचा आपल्याला गुळामध्ये तूप घालायचं आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे गूळ वितळून घ्यायचं आहे. आणि या गुळामध्ये अगदी आपल्याला पोहे खायचा एक चमचा पाणी घालायचा आहे आणि याचा मस्त असा पाक बनवून घ्यायचा आहे. आता इथं पूर्ण गूळ वितळलेला आहे. आता इथं काय करायचं, एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं. आज मी तिळाचे लाडू बनवताना त्यामध्ये सर्वात सिक्रेट दोन वस्तू कोणत्या घालायच्या तर मी तुम्हाला सांगणार आहे. इकडं प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये पाकाचे एक दोन थेंब घालायचे आणि त्याची गोळी बनते की नाही आपल्याला चेक करायचं आहे. तर इथं पाहू शकतात गोळी बनत आहे, मस्त गोळी बनलेली आहे. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. तर सतत आपल्याला पाक हा हलवत राहायचा आहे आणि आता इथं आपल्याला या स्टेपला गॅस बंद करायचा आहे. आणि आता सर्वात सिक्रेट म्हणजे याच्यामध्ये आपल्याला दोन वस्तू घालायच्या आहेत. तर इथं एक चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. आता बेकिंग पावडर याच्यामध्ये घालायची आणि बेकिंग पावडर घालण्याच्या अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि अगदी दोन चिमूट, बोटाची दोन चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तर ह्या आहेत सर्वात महत्त्वाच्या आणि सिक्रेट गोष्ट आहेत. आणि गॅस आपण बंदच केलेला आहे. तर आता याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि खायचा सोडा घातला की आपल्याला मिश्रण असं हलवत राहायचं आहे आणि त्याच्यामध्ये तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच आपण मिक्सरला शेंगदाणे जे बारीक करून घेतलेले होते आबडधोबड, तर ते पण मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथं सर्व मिश्रण बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं पाहू शकतात बघा किती छान असं मिश्रण तयार आहे. आता इकडं तुम्ही ताटाला, पोळपाटाला किंवा भाज्या कट करायचा असते तर त्याला आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता इथं आपल्याला छोटा एक चमचा घ्यायचा आहे आणि हे बॅटर जे आहे आपलं मिश्रण, तर हे गरम आहे तोपर्यंतच फटाफट आपल्याला ही क्रिया करायची आहे. तर पटपट काय करायचं, तुम्ही मोठ्या ताटामध्ये किंवा पोळपाटावर कशावर पण तुम्ही काय करायचं, तूप लावून एक एक चमचा हे मिश्रण ठेवायचं आणि पटपट पटपट आपल्याला हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आता इथं मी तुम्हाला एक लाडू वळवून दाखवत आहे. तर पाहू शकतात किती सुंदर आणि सुबक आकाराचा इथं तिळाचा लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. आता याच पद्धतीने मी राहिलेले सर्व तिळाचे लाडू बनवून घेते.
तर मी आता बघा दुसरा पण तिळाचा लाडू बनवून दाखवलेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू तिळाचे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच या सिक्रेट दोन वस्तू तिळाच्या लाडूमध्ये घालून लाडू बनवून बघा, अगदी खुसखुशीत होतात आणि बेकिंग पावडर खायचा सोडा घातल्याने मध्ये अगदी अशी जाळी बनते लाडूमध्ये आणि एकदम खुसखुशीत लागतात. तर आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे तिळाचे लाडू अगदी तोंडात टाकतात जिभेवर विरघळतात. तर रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा.